लग्न समारंभ करून येणाऱ्या बोलेरो कारचा भीषण अपघात झालाय. या अपघातात 4 महिलांसह 5 जणांचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार भरधाव बोलेरो कार आणि बसची धडक झाली. बसचंही मोठं नुकसान झालंय. बसच्या पुढच्या भागाचा चुराडा झालाय. बोलेरो कारवरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. लग्न उरकून पुन्हा घरी परत जात असताना भरधाव बोलेरो कारनं बसला धडक दिली. कारवरचं नियंत्रण सुटल्यानं अपघात झाला. यात 4 महिलांसह 5 जणांचा मृत्यू झाला तर 4 जण गंभीर जखमी असल्याची माहिती मिळाली आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमींना रुग्णालयात दाखल केलं. लग्न समारंभ करून येत असताना हा भीषण अपघात झाल्याची माहिती यावेळी मिळाली आहे. अपघातानंतर बस चालकानं घटनास्थळावरून पळ काढला. बोलेरोमधील प्रवासी आरडाओरडा करत होते. बसमधील लोकांनी त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण बोलेरो चारही बाजूंनी अशी सपाट झाली होती की त्यात अडकलेल्या लोकांना बाहेर काढणं कठीण झालं होतं. उत्तर प्रदेशातील हरदोई इथं हा अपघात झालाय. हरदोईच्या मल्लावा पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली आहे. जखमींना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण पसरलं होतं.